नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, देवळा तसेच चांदवड, मनमाड, कळवण या बाजार समितींचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, दुपारनंतरची ताजी अपडेट आहे, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. तर लासलगाव बाजार समिती कांदा लाल आवक 8313 क्विंटलची. तर कमीत कमी दर इथे 800, सर्वसाधारण 1670, तर जास्तीत जास्त दर मिळाला इथं 1800 रुपये प्रति क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे चांदवड बाजार समिती कांदा लाल आवक 4000 क्विंटलची, कमीत कमी दर 780, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना 1680, तर जास्तीत जास्त दर चांदवड बाजार समितीमध्ये 1850 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे मनमाड बाजार समिती कांदा लाल आवक 4300 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 500, सर्वसाधारण 1550, तर जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती देवळा कांदा लाल आवक 3950 क्विंटलची, कमीत कमी दर 355, सर्वसाधारण 1680, तर जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल देवळ्यामध्ये. तर पुढील बाजार समिती आहे राहता. तर राहता बाजार समितीत कांदा लाल आवक 800 क्विंटलची, कमीत कमी दर 300, सर्वसाधारण 1250, तर जास्तीत जास्त 2100. तर हे होते आजचे कांदा बाजार.